अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ सकाळ. आणि आज आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर आज तुम्हाला काय करायचं आहे बघा, आज आहे गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस. तर तुमचे आतापर्यंत सगळे अध्याय जे आहे ते वाचून झाले असतील आणि तुम्ही सर्वजणी ज्या आहे त्या नैवेद्यासाठी धडपडत असाल की आता स्वामींची पूजा करायची आहे, नैवेद्य करायचा आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. तर नक्की काय काय करायचं आहे हे नक्की काल रात्रीच मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळालं असेल. पण त्याचबरोबर मी म्हणलं की सकाळी पटकीने तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवावं. त्यामध्ये मी तुम्हाला बघा सांगणार काय काय आहे की तुम्ही जे उद्यापन करत आहात त्याची सांगता आपल्याला कशी करायची आहे, गुरुचरित्र पारायण जे तुम्ही केलेलं आहे या गुरुचरित्र पारायणाची सांगता तुम्हाला कशी करायची आहे, नैवेद्य आरती तुम्हाला काय करायची आहे, त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला काय संकल्प करायचा आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला मी एक थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे त्याचबरोबर आपल्याला त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचं आज आहे शेवटचा गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस. तर त्यामुळे तुम्हाला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय करायचं आहे, पूजा अर्चा तुम्हाला अभिषेक तर करायचाच आहे. त्यानंतर तुमची पोथी वगैरे वाचून झाली की तुमचं सगळं जे वाचन झालं की त्यानंतर व्यवस्थित तुमची पोथी जी आहे ती व्यवस्थित पूर्णपणे बंद करायची आहे, त्याला झाकायचं आहे, डोक्याला म्हणजे त्याचे पाया पडायचे आहे तुम्हाला व्यवस्थित लावून सगळ्या आपल्या जे तुम्ही मांडणी केलेली आहे तिथं सगळी जी आहे परत तुम्हाला कालचे फुलं काढून आजचे फुलं व्हायचे आहे. आरती जी आहे तुम्ही आता करणार आहात नैवेद्य दाखवल्यानंतर, तर तुम्ही सगळा जो काय नैवेद्य केलेला आहे तो पटकीने तुम्ही नैवेद्य करून आरती करून घ्या. म्हणजे 10:30-11 पर्यंत तुमची आरती जी आहे ती होऊन जाईल. आणि त्यानंतर सांगतामध्ये तुम्हाला कोणत्याही एका ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे किंवा कोणत्याही एका जोडीला बोलवायचं आहे किंवा कोणत्याही एका सवाष्णीला बोलवायचं आहे किंवा कोणतीही एखादी कुमारिका जरी जेवू घातली, एखादा मुलगा जरी जेवू घातला तरीही चालण्यासारखं आहे. कोणीही जे कोणी भेटेल तुम्ही ते नक्कीच करू शकता. नैवेद्यामध्ये जमलंच पुरणपोळी वगैरे जे काही तुम्ही करत असाल ते तुम्ही करू शकता. नाही जमलं पिवळी मिठाई, नाही जमलं बेसन लाडू, अशा अशा अनेक गोष्टी तुम्ही करू शकता. हे बघा, काही कारणास्तव आपल्याला एखादी गोष्ट न करता आली तर आपण नक्कीच मनोभावाने एखादी दुसरी गोष्ट जरी केली ना, स्वामी ते गोड नक्कीच मानून घेतात. तर सांगता केल्यानंतर तुम्हाला बघा जी पूजा मांडणी जी केलेली आहे, बऱ्याचशा जणांना प्रश्न होता की मांडणी जी केलेली आहे ती कधी काढायची, तर ती तुम्हाला आज नाही काढायची आहे, ती तुम्हाला आज पूर्ण दिवस तशीच ठेवायची आहे. पोथीसुद्धा तुम्हाला त्या पाटावर व्यवस्थित तशीच ठेवायची आहे जेव्हा तुमचं जेवण वगैरे म्हणजे होऊन जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही काढू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही काढू शकता. आज पुण्यतिथी आहे त्यामुळे आज पूर्ण दिवस तिथेच ठेवा. स्वामींची पूजा अर्चा तुम्ही करणार आहात तर त्यामुळे ते व्यवस्थित तिथेच राहू द्या आणि उद्या तुम्ही सगळे जी आहे व्यवस्थित मांडणी जी आहे त्याचं आपण त्याचं उद्यापन जे आहे ते करू शकतो. म्हणजे आपल्याला विसर्जन करायचे आहे, काढणं म्हणजे आपल्याला विसर्जन करायची आहे ती मांडणी जी आपण गुरुचरित्राच्या पारायण. आता त्यातलं नारळाचं काय करायचं, पानं फुलं जे आहे तुम्ही एका कुंडीत, एका मातीच्या कुंडीत ठेवू शकता.
पण त्याचबरोबर त्यात जे नारळ आहे, फळं आहे, त्याचं आपण काय करायचं, तर नारळ जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित घरातच फोडून तुम्हाला तुमच्या घरातच खायचं आहे. त्याचबरोबर विड्याची पानं जे काही आहे त्याचं निर्माल्य तयार करून एक तर तुम्ही पाण्यात सोडा, नाहीतर जसं मी आधीपासून सांगत आलेली आहे की एक कुंडी करा, त्या कुंडीमध्ये फुलं पानं जे काय आहे त्या कुंडीमध्ये ते खत म्हणून तयार होत जातं, तर कोणाच्या पायाखालीही जात नाही आणि त्याचबरोबर ते व्यवस्थित मार्गी पण लागतो. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पूजेचं जे काही सामान आहे, जसं समजा एखादा नैवेद्य दाखवला असेल, काही असेल, तर ते तुम्ही घरातच खायचं आहे, बाहेरच्या कोणाच्याही व्यक्तीला तुम्हाला ते द्यायचं नाहीये, तुम्ही स्वतःच ते खाणार आहात. नारळ सुद्धा जे आहे ते तुम्हाला स्वतःलाच खायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणी जोडपं नाही भेटलं, मुलगा नाही भेटला तर काही नाही, केंद्रात जा, मठात जा, तिकडे जाऊन नैवेद्य दाखवा, तिकडे सगळ्यांना वाटा, ते सुद्धा चालण्यासारखं आहे, काहीही हरकत नाहीये. या पद्धतीने तुम्ही तुमचं उद्यापन नक्कीच करा. त्यानंतर आता ही जी पोथी जी आहे ती तुम्ही आता परत तुम्हाला व्यवस्थित बांधून वगैरे ठेवायची. बघा, संध्याकाळी झोपायच्या आधी तुम्ही काढून घेतलं तर अतिउत्तम, दुसऱ्या दिवशी काढली तरीही चालेल सुचिरभूत, कारण दिवसभर आपण इकडे तिकडे हात लावतो, त्यापेक्षा दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे करून व्यवस्थित तुम्ही ते व्यवस्थित काढून जागेवर ठेवून दिली म्हणजे पुढच्या वेळेस आपण परत वाचू शकू. त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. आता संकल्प आपल्याला काय करायचा आहे, संकल्प हा करायचा आहे की ह्या वेळेस जे गुरुचरित्र पारायण आपण केलेलं आहे ते असंच आयुष्यभर अशाच वेगळ्या वेगळ्या वेळेस आपल्याकडनं घडत राहावं आणि ह्या गुरुचरित्रात ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्या मी माझ्या आयुष्यात त्याचं आपण म्हणतो ना ते अंमल करणार आहे आणि त्याचबरोबर पॉझिटिव्हली जगणार आहे, कोणत्याही वाईट गोष्टींमध्ये नाही जाणार, कोणत्याही वाईट वाईट गोष्टी नाही करणार. अशा गोष्टी महत्त्वाच्या करून तुम्हाला त्याचा संकल्प स्वामींसमोर करायचा आहे. आणि परत स्वामींना म्हणायचं आहे की मला परत एखादी संधी द्या ज्यामध्ये मी परत ह्या गुरुचरित्राचं पारायण करेल आणि तुमच्या सेवेला हजर राहील. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही दान काय करू शकता बघा, तुम्हाला जर का इच्छा असेल तर तुम्हाला समजा स्वामी सेवा घडवायची असेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पुस्तक आणू शकता, ते तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, तुम्ही पाच सवाशींना बोलून सुद्धा त्यांना वाटू शकता. किंवा कोणत्याही देवाच्या पदार्थ वाटू नका. बघा, माळ असली किंवा अशा गोष्टी अशा वाटू नका, कारण शक्यतो देवाच्या ज्या गोष्टी असतात त्या स्वतः आपल्या पैशानेच आपल्याला घेऊन त्याची पूजा अर्चा करायची असते. पोथी वगैरे जे आहे ते तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची आहे, दान धर्म करत राहा, त्याचबरोबर लोकांशी नीट राहा, चांगलं राहा, चांगलं वागा, ह्या गोष्टी फक्त स्वामींना महत्त्वाच्या आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे. तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल की तुम्हाला नक्की काय काय करायचं आहे. आरती वगैरे तुमचं सगळं झालं, पुण्यतिथी मस्त साजरी करा, संध्याकाळी स्वामींच्या मठात जाऊन या, संध्याकाळी स्वामींच्या केंद्रात जाऊन या, तिथे दर्शन घ्या, थोडा वेळ तिथे घालवा, नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल, तुमचा दिवस खूप छान जाईल. ह्याची नक्कीच मी तुम्हाला म्हणजे सांगते की तुम्हाला खूप छान वाटेल, खूप प्रसन्न वाटेल. चला भेटूया अजून एका परत पुढच्या माहितीबरोबर परत पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये अजून एक छानशी माहिती, छानशी गोष्ट तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चला भेटूया परत. आजची माहिती, आजची सेवा इथेच पूर्ण करते, स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.